नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची बातमी सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा जास्त वेळ मी घेणार नाही मित्रांनो, परंतु एवढं नक्की सांगेल की सरकारी योजनांसाठी तुम्ही भारत सेना या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळेल. ठीक आहे, तर चला मी आता तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन शेतकरी कार्ड काढून घ्यायचं आहे. कारण जे जे शेतकरी शेतकरी कार्ड काढतील त्यांनाच जे समोरच्या योजना आहेत, जे छोटे छोटे आरक्षण असतात शेतकऱ्यांसाठी, तर शेतकऱ्यांसाठी जे नवीन महत्त्वाचे जे काही नियम असतात त्याचा फायदा हा शेतीच्या संदर्भात योजना असतात त्याच्यात मिळणार आहे. तरी सर्वांना ही नम्र विनंती आहे की तुम्ही सर्वांनी पंधरा एप्रिलच्या आत हे शेतकरी कार्ड काढून घ्या, अन्यथा तुम्हाला योजनांच्या अटी शर्ती तुम्ही बसले नाही किंवा काही अडचण आली तर त्याचे जबाबदार स्वतः राहसाल. याच्या आधीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही लवकरात लवकर शेतकरी कार्ड काढून घ्या. तुम्ही जर काढून काढलेलं असेल तर तुमचा फायदा होईल. तर नक्कीच तुम्ही शेतकरी कार्ड काढून घ्या. ठीक आहे, आणि अशाच प्रकारच्या सरकारी योजनांसाठी आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.